दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सर्वत्र चर्चा आहे ती Nashik लोकसभा निवडणुकीची. यंदा Nashik लोकसभा निवडणुकीमध्ये वेगळीच रंगत पाहायला मिळते. सर्व उमेदवार जोरदार आपला प्रचार करीत आहे. त्यातच Nashik लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार स्वामी सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज हे देखील लोकसभेच्या मैदानात असून जोरदार प्रचार करताय. शहरातील प्रत्येक भागामध्ये सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराजांच्या भक्तगणांकडून जोरदार प्रचार सुरू असून स्वामी सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराजांच्या भक्तगणांकडून शहरातील प्रत्येक भागामध्ये पत्रके वाटण्याचे काम सुरू आहे. त्याचबरोबर सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराजांना भरभरून मतदान करून निवडून आणा असे आवाहन देखील करण्यात येत आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.